कीर्तनाच्या रंगी भाग क्रमांक सात आपण पाहत आहे आणि या भागासाठी आज आपल्या मानदेश भूषण सोबत आहेत राजेश महाराज मान तालुक्यातील पंढरवाडी हे त्यांचं गाव आहे त्यांचा कीर्तन करापर्यंतचा प्रवास कसा झाला हे आता आपण खास त्यांच्याशी गप्पा मारताना जाणून घेणार आहोत रामकृष्ण आरे माउले मी सध्या भारत फोर्ज लिमिटेड कंपनीमध्ये कामाला असून एकोणीस वर्ष अजून सुद्धा मी काम करीत आहे म्हणजे भारत फोर्ज कंपनीमध्ये काम आला आहे बर माळ केव्हा घातली माळ मी म्हणजे लहानपणापासून आमचे सद्गुरु गणपत महाराज भोसले राजवडीकर यांच्या सहवासात मी कीर्तन प्रवचन श्रवण लहानपणी मला त्याची गोडी निर्माण झाली आणि आई वडील असताना मी ज्यावेळी वडील आमचं एक्सपायर एकोणीशे पंच्याण्णव साली झाली आणि पहिल्या पुण्यतिथीला वडिलांच्या मी माळ गातली एक सांगा मग भजन कीर्तनाकडे कसं वळाला मी लहानपणापासून जे बाबांच्या सहवासात सद्गुरू गणपत महाराज बसले यांच्या सहवासात असल्यामुळं तिथं मला आवड निर्माण झाली पारमार्थाची आवड निर्माण झाली कीर्तन सांगायला केव्हा सुरुवात केली की कीर्तन मी मला वाटतं चार पाच वर्षापूर्वी पाच सहा वर्षापूर्वी मी कीर्तनाला डेरिंगच केलं कारण मला कीर्तनाची आवड होती ज्यावेळी मला बारावीला प्रश्न केला होता की काय होणार त्यावेळी सगळे लोक पण मी म्हणलो काहीच ठरवलं नाही कारण त्या हृदयात माझ्या फक्त कीर्तन करायचं हे होतं आणि कीर्तन करायचं हे हृदयात असल्यामुळे मी बोलू शकलो नाही पण अंतकरणात कधीतरी कीर्तन करायचं हे माझ्या हृदयात होतं आणि एक दिवस मग मी भारत पहिला टाटा जॉन्सनला दोन हजार पाच लागलो ला आणि त्या पण आवड होती पण आळंदीला जायला आणि पगार कमी असल्यामुळे आळंदीला जाता आलं नाही पण मला एक चांगली सवय होती चांगले विचार टिपून लिहायची संत विचार कुठे अभंग ऐकल्यानंतर तो अभंग आवडल्यानंतर ते म्हणायचा आणि त्यामुळे मी या कीर्तन ला सुरुवात केली पहिले कीर्तन कुठे झालं तुमचं माझ्या मायभूमी बाराबिघा गा, पांढरवाडी गावात बाराबिघा गा वस्ती म्हणून आहे आणि या मायभूमीमध्ये मी कीर्तन घेतलं आणि कीर्तन देतेवेळी मला अनेकांना म्हणजे काय का शंका होती की हे काय पण बोलल किंवा कीर्तन जमायचं नाही किंवा घाबरल पण त्यावेळी मी हो कीर्तनाला सुरुवात केली आणि पहिला अभंग घेतला होता आलिया या भोगाशी असावे सादर घालून या भार देवावरी आणि मला कीर्तनाची जसजशी तारीख जवळ येत होती हृदय माझं घाबरत होतं कारण मी पहिल्यांदा स्टेजवर बोलणार होतो आणि मी मग आमच्या सद्गुरू गणपत महाराज भोसले यांच्याकडे गेलो आणि त्यांनी मला फक्त म्हणले की हि ना घ्यायचा रामकृष्ण हरे म्हणायचं रूप पाहता म्हणायचं पण मला तरी सुद्धा हे नाही पण जेव्हा सद्गुरूच्या मुखातून एक शब्द आला की खोटवत पण रिटॉन बोल ह्या शब्दाचं माझ्या हृदयात घर केलं आणि मी कीर्तनाला सुरुवात केली आणि दहा पंधरा मिनिटात अनेकांना वाटत होतं हे गप पडत पण दोन तास मी पहिलं कीर्तन केलं कुठल्याही संस्थेत न जाता पहिलं कीर्तन तुमचं ज्याला तुमच्या मायभूमीत अर्थात पांढरवाडीमध्ये झालं तर त्या लोकांचे काय भावना झाल्यात किंवा काय प्रतिक्रिया दिल्या तुमच्याबद्दल त्याने ज्यावेळी सुभाष महाराज स्वतः माझ्या कीर्तनाच्या पाठीमागं होतं सुभाष महाराजांनी माय घेतला हरिभक्त भक्त सुभाष महाराज हे पंचकृषीमध्ये ज्यांनी विठ्ठलाची नौका आपल्या पंचकृषीतच नव्हे तर महाराष्ट्रात ज्यांनी पताका विठ्ठलाच्या नामाचा जल्लोष साजरा केला ते सुभाष महाराज म्हणाले की आम्ही कीर्तन संस्थेत शिकवत असताना सुद्धा आपण ज्यावेळी आम्ही पहिलं कीर्तन करायला दहा मिनिटं आम्ही बोलू शकलो नाही राजेश महाराज सूर्यवंशी यांनी उत्कृष्ट असं सुंदर असं आणि सगळ्यांचंही वाटलं नव्हतं की एवढा कीर्तन करू शकतो म्हणजे न काही नसताना ही साधं मोडतं तोडतं का होईना पण कीर्तन करू शकेल असं वाटत नव्हतं पण ते दोन तास केल्यानंतर सगळ्याला कळलं की हे राजेश महाराज आता कीर्तन करू शकतो रामकृष्ण तर अजून एक प्रेक्षकांना प्रश्न पडलेला आहे मी नोकरी करत आहात आणि कीर्तनही सांगत आहात हां खरं तर, तर दोन्हीचा संगम म्हणजे नोकरीतला वेळ कामामध्ये जातो पण ज्या वेळेला कीर्तन सांगायचं असतं सा। तो एक विषय तुमच्या पुढे असतो अभ्यास कसा करताय एखादं कीर्तनाला जायचं किंवा मी सुरुवातीला कसं आहे मी सुरुवातीला मला चांगले विचार नोट डाऊन करायचे अशा माझ्या दोन चार डायऱ्या सुद्धा भरलेल्या छोट्या छोट्या डायऱ्या सुद्धा माझ्याकडं चांगले विचार कोणाचं ऐकलेलं श्रवण केलेलं जसं गाता ज्ञानेश्वरी ज्यातलं थोडं थोडं वाचन आहे त्यातलं मला आवडलं ते टिपून करून परत परत रिव्हिजन करून मी ते सुरुवात करत असतो आणि विशेष म्हणजे मी कीर्तनकार व्हायला मी ज्या कामावर आहे कारण तू खूप बरायचं प्रमाण आहे की कामामध्ये काम म्हणा कामा काम राम राम मी काम करीत असताना मी जरी गेट चेक करत असेल कॉलेज काउंटर असेंब्ली करत असेल किंवा शेंशी मशीन चालवत असेल तरी त्या मशीन बरोबर मी बोलायचो आणि त्यातच मी कीर्तनकार खरा घडलो सद्गुरू नंतर माझं जर गुरु कोण असेल तर ते मशीन आहेत हे रामकृष्ण महाराज कीर्तन म्हटलं का सौर महत्वाचा बघितलं ना मी कीर्तनाला सुरुवात केली त्यावेळी मला भजनातलं किंवा स्वरातलं काहीच ज्ञान नव्हतं पण मी सारखी सारखी कीर्तन केल्यामुळे मला आता रूप पाहता म्हणा किंवा जो अभंग घ्यायचे माझा घोगरा जरी आवाज असला स्वरातला स्वरातलं ज्ञान नसलं तरी पण मी भजनाच्या ठेक्यात आम्ही म्हणत असतो आणि स्वर येण्यासाठी मी आता माझ्या मुलांना सुद्धा कसं आहे माझी जडच बुद्धी म्हणायचं कारण त्यातलं ज्ञान कारण सात सात वर्ष का नाही मुलांना शिक्षणाला स्वरच्या ही करावं लागतं त्यामध्ये आता माझ्या मुलाला मी टाकलेलं आहे आणि मुलाच्या माध्यमातून मी मुलाला गुरु करून स्वर थोडं थोडं शिकण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्याच्यात मी रंगत आणण्याचा प्रयत्न करेन तुम्ही नोकरी पण करत आहात पुण्यासारख्या ठिकाणी नोकरी करत mm. आहात आणि तरुण पण आहात खरं तर दोन संगम तुमच्याकडे आहेत तरुण मुलं ज्यावेळी तुमच्यासमोर कीर्तनाला बसतात mm. आणि तुमच्याच कंपनीतील म्हणा किंवा अशी सृष्टी लोक कीर्तनाला येऊन बसतात mm. आणि कीर्तन चालू असतं त्यावेळी तुम्हाला हे लोक दिसल्यानंतर तुम्ही काय त्यांना कीर्तनाच्या माध्यमातून सांगू शकता कसं आहे नाचू कीर्तनाच्या रंगी आपला विषयच हा नाचू कीर्तनाच्या रंगी कारण माणसानं म्हणजे आपण कुठेही नाचतो पण परमार्थात नाचलं पाहिजे कारण देव सुद्धा कीर्तनात असतो देव कुठं आहे कीर्तनात आहे कारण नामदेव महाराज ज्यावेळी नाचू कीर्तनाचे नाचता नाचता गळला पितांबर सावध होय कबीरा ऐसे बोले कबीर म्हणजे सावध होय देवा ऐसे बोले कबीर मग त्यावेळी देवाला सावध केलं देव हा कीर्तनात असतो आणि ज्यावेळी भगवान श्री कृष्ण नारदाला सांगतात मी तया पांडवा हरपला गिवसया जे ते नामगोष करते माझा देव कुठं आहे कीर्तनात आहे का कीर्तनात आहे कारण कीर्तनात देवाची आणि संतांची स्तुती केली जाते आणि देव हा रूप सगुण रूपाला जर कोणी आणला असेल तर ते संतन निर्गुण असणारा परमात्मा हा सगुण रूपात आणला तेव्हा म्हणजे संतांमुळे म्हणून संतांचा आपल्यावर फार उपकार आहे आपण जरी जीव दिला संतांना तरी आपण त्याच्यातून ऋणी होऊ शकत नाही महाराज अजून एक तुमच्यासाठी प्रश्न आहे खर तर तुम्ही नोकरी करत आहात आणि कीर्तन सांगत आहात कीर्तनाच्या माध्यमातून तुम्हाला नक्की काय मिळत हा खरा अर्थ पाहिलं तुम्ही प्रश्न मला विचारला होता की काय मिळतं तुम्हाला तर कसं आहे संत विचारांमुळं मला तर आनंद मिळतोच पण संतांचा विचार लोकांना आणि लोक त्या मार्गाकडं क्रमण करण्यासाठी मी उद्गीत करत असतो आणि त्यामुळं मला जे विश्वासलं सगळं मोठं गिफ्ट जर काय मिळत असेल तर ते लोकांना त्या आचरणात म्हणजे वागण्यात प्रयत्न वागण्यात म्हणजे बोलण्यापेक्षा करण्यापेक्षा माणसानं चांगलं सरळ वागावं यासाठी प्रयत्न करत असतो मला जे विश्वातलं सर्व सुख आहे ते पैसा बंगला गाडी मोटार ह्याच्यामध्ये न पाहता ही सर्वांचं भलं व्हावं हा जो विचार आहे हा संताकडून मिळाला आणि तो विचार मी लोकांपर्यंत पोहोचवून त्यांचं सुद्धा जे नैराश्य आहे घालवण्यासाठी मी कीर्तनाची सुरुवात करतो किंवा कीर्तनातून मला हे मिळतं रामकृष्ण सोळा छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा बांधलं वयाच्या सोळाव्या छत्रपती शिवाजी महाराजांचे फक्त मावळे घेतले आणि स्वराज्याची शपथ घेतली